नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, लक्ष्य सरकारी नोकरी या एज्युकेशनल चॅनल आपले पुन्हा एकदा स्वागत. मित्रांनो, आज आपण पोलीस भरती, आरोग्य भरती, रेल्वे भरती, कारागृह भरती तसेच इतर ज्या काही सरसेवा भरती असतात तर त्यासाठी लागणारे आवश्यक असे चालू घडामोडीचे प्रश्न आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कव्हर करून घेणार आहोत. मित्रांनो, प्रश्न हे सर्व IMP असणार आहेत, एक्स्ट्रा माहिती देखील असणार आहे. व्हिडिओ आपल्याला शेवटपर्यंत नक्की पाहायचा आहे. याचा आपला पार्ट असणार 273वा. या पार्टमध्ये आपण महत्त्वाचे चालू घडामोडीचे प्रश्न कव्हर करून घेणार आहोत. प्रश्न पहिला आहे बघा, आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार 2025 हा कोणास जाहीर झालेला आहे? ज्याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय अ पर्याय क बानू मुश्ताक. तर बानू मुश्ताक यांना आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार 2025 हा हार्ट लॅम्पसाठी बघा देण्यात आलेला आहे. लक्षात ठेवायचं कशासाठी, तर हार्ट लॅम्प यासाठी देण्यात आलेला आहे. त्यानंतर जर आपण पाहिलं सामंता हार्वे, तर सामंता हार्वे यांना बघा 2024चा बुकर पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता. बुकर पुरस्कार ऑर्बिटल कादंबरीसाठी, कशासाठी तर ऑर्बिटल या कादंबरीसाठी सामंता हार्वे यांना 2024मध्ये बुकर पुरस्कार हा प्रदान करण्यात आला होता. जर आपण पाहिलं बानू मुश्ताक, तर बानू मुश्ताक ह्या कन्नड भाषेतील लेखिका असून कन्नड भाषेतील हा प्रथम असणार बघा. आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार मिळवणाऱ्या त्या कन्नड भाषेतील पहिल्या लेखिका असणार आहेत, लक्षात ठेवायचं आहे. आंतरराष्ट्रीय बुकर पुरस्कार 2024 हा कोणास प्रदान करण्यात आला होता? कमेंट करून सांगायचं आहे. दुसरा प्रश्न आहे, भारताने कोणत्या देशासोबत आकाश 1S क्षेपणास्त्र करार केलेला आहे? तर पर्याय ब आर्मेनिया. आर्मेनिया या देशासोबत भारताने आकाश 1S हे जे काही क्षेपणास्त्र आहे तर यासोबतचा करार केलेला आहे, लक्षात ठेवायचा आहे आर्मेनिया. या अगोदर भारताने पहिली खेप ही आर्मेनिया देशाला पाठवली होती. त्यानंतर आता दुसरी खेप ही आपला भारत आर्मेनिया देशाला पाठवणार आहे आकाश या क्षेपणास्त्राची. आकाश 1S हे क्षेपणास्त्र जमिनीवरून हवेत मारा करणारे क्षेपणास्त्र आहे. कधी कधी प्रश्न विचारला जातो बघा, वेगवेगळे क्षेपणास्त्र दिले जातात आणि कोठून कोठे मारा करणार असा प्रश्न हा विचारला जातो. तर आकाश 1S हे क्षेपणास्त्र जमिनीवरून हवेत मारा करणारे क्षेपणास्त्र आहे, ज्याची पहिली खेप 2024मध्ये देण्यात आली होती आर्मेनियाला आणि आता दुसरी खेप देखील देण्यात येणार आहे. तिसरा प्रश्न, यंदाच्या संसदरत्न पुरस्कारासाठी किती खासदारांची निवड करण्यात आलेली आहे? तर यंदाच्या संसदरत्न पुरस्कारासाठी एकूण पर्याय 17, एकूण 17 खासदारांची निवड करण्यात आलेली आहे.
ज्यामध्ये महाराष्ट्रातील किती खासदारांचा समावेश आहे? तर बघा 7. महाराष्ट्रातील 7 खासदारांचा यामध्ये समावेश आहे. एकूण 17 जणांची निवड केलेली आहे. या पुरस्काराची निवड राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर यांच्या अध्यक्षतेखालील ज्युरी समितीने केलेली आहे. प्रश्न विचारला जाऊ शकतो, या पुरस्काराची निवड कोणी केली तर राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर यांच्या अध्यक्षतेखाली ज्युरी समितीने केलेली आहे. प्रश्न इथे देखील विचारला जातो की राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष कोण आहेत? तर हंसराज अहिर हे राष्ट्रीय मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष आहेत. जे काही महाराष्ट्रातील 7 खासदार आहेत बघा, तर त्यांची नावे मी इथे सांगतो. पहिलं नाव आहे सुप्रिया सुळे, सुप्रिया सुळे, त्यानंतर श्रीरंग बारणे, अरविंद सावंत, नरेश म्हस्के, स्मिता वाघ, मेधा कुलकर्णी, वर्षा गायकवाड अशी महत्त्वाची 7 नावे आहेत बघा, ज्यांना महाराष्ट्रातील असून त्यांना संसदरत्न पुरस्कारासाठीची निवड ही करण्यात आलेली आहे. एकूण 17, त्यामध्ये 7 हे महाराष्ट्रातील आहेत. पुढचा चौथा प्रश्न आहे, अमेरिकेच्या व्हाईट हाऊसच्या धार्मिक स्वतंत्रता आयोगाचे सल्लागार हे कोण बनलेले आहेत? तर अमेरिकेने नुकतंच व्हाईट हाऊसच्या धार्मिक स्वतंत्रता आयोगाच्या सल्लागारपदी नियुक्ती केली असून त्या ठिकाणी दोन्ही जे काही सल्लागार आहेत बघा, तर ते जिहादी म्हणून नियुक्त केलेलं बघा. दोन्ही सल्लागार आहेत ते जिहादी आहेत. त्यांची नावे सांगतो. पर्याय अ इस्माईल रॉयर आणि शेख हमजा. पर्याय ड योग्य उत्तर असणार आहे. पर्याय अ आणि ब दोन्ही, म्हणजेच इस्माईल रॉयर आणि शेख हमजा हे जे काही दोन्ही जिहादी आहेत बघा, तर यांची अमेरिकेच्या व्हाईट हाऊसच्या धार्मिक स्वतंत्रता आयोगाचे सल्लागार म्हणून बघा नियुक्ती करण्यात आलेली आहे. हे जे काही आपण पाहिले दोन जिहादी, त्यापैकी इस्माईल रॉयर हा लष्कर ए तोयबाशी संबंधित असून दुसरा जो काही हमजा आहे बघा, शेख हमजा, तर हा अल कायदाशी लिंक आहे. लक्षात ठेवायचा आहे. प्रश्न विचारला जातो, लष्कर ए तोयबाशी संबंधित व्यक्ती आहे इस्माईल रॉयर आणि अल कायदाशी लिंकमध्ये असलेला बघा आहे तो शेख हमजा. या दोघांची निवड अमेरिकेच्या व्हाईट हाऊसच्या धार्मिक स्वतंत्रता आयोगाच्या सल्लागारपदी नियुक्ती केलेली आहे. प्रश्न पाचवा आहे, 2025मध्ये पहिल्या खेलो इंडिया बीच गेम्सचे आयोजन कोठे करण्यात आलेले आहे? तर पर्याय ड दमन आणि दीव या ठिकाणी 2025मध्ये पहिल्या खेलो इंडिया बीच गेम्सचे आयोजन हे करण्यात आलेले आहे. पुढचा सहावा प्रश्न आहे, भारताला WHOने कोणत्या रोगाचे समूळ नष्ट केल्याबद्दल प्रमाणपत्र दिलेले आहे? तर पर्याय ब ट्रेकोमा हा जो काही आजार किंवा रोग आहे बघा, तर याचे समूळ नष्ट केल्याबद्दल भारताला WHOने प्रमाणपत्र दिलेले आहे. कधी कधी प्रश्न हे स्थापना आणि मुख्यालय या संबंधित विचारले जातात, तर मी मुख्यालय सांगतो. WHOचे मुख्यालय कोणत्या ठिकाणी आहे? तर जिनिव्हा, स्वित्झर्लंड या ठिकाणी WHOचे मुख्यालय आहे. WHO full form काय तर वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन असा फुल फॉर्म आहे. त्याची स्थापना आपल्याला सांगायची आहे, लक्षात ठेवायचं आहे. हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर आरोग्य दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? तर 7 एप्रिलला जागतिक आरोग्य दिवस साजरा केला जातो. सध्याचे महासंचालक कोण आहेत WHOचे? तर टेड्रस गॅब्रायसस हे सध्याचे महासंचालक आहेत. आपल्याला स्थापना ही कमेंट करून सांगायची आहे. प्रश्न सातवा आहे, जगातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे क्रिकेट स्टेडियम हे कोठे उभारले जाणार आहे? तर नुकतंच मुख्यमंत्र्यांनी एक घोषणा केलेली आहे. तर जगातील दुसऱ्या क्रमांकाचे सर्वात मोठे क्रिकेट स्टेडियम हे आपल्या महाराष्ट्रातील मुंबई या ठिकाणी बघा उभारले जाणार आहे. लक्षात ठेवायचं आहे, मुंबई या ठिकाणी. काही दिवसांपूर्वीच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या संबंधीची घोषणा केलेली आहे. जगातील पहिल्या क्रमांकाचे सर्वात मोठे स्टेडियम हे कोठे आहे? तर अहमदाबाद, गुजरात अहमदाबाद या ठिकाणी आहे, ज्याचं नाव आहे बघा नरेंद्र मोदी स्टेडियम. तर हे जगातील सर्वात मोठे स्टेडियम आहे बघा, लक्षात ठेवायचं, आपल्या भारतात आहे. आठवा प्रश्न आहे, 277 प्रवाशांना घेऊन जाणारे मेक्सिकन नौदलाचे जहाज ब्रुकलिन ब्रिजला धडकले असून ब्रुकलिन ब्रिज हा कोणत्या शहरात आहे? तर पर्याय अ न्यूयॉर्क, न्यूयॉर्क या शहरात आहे बघा ब्रुकलिन ब्रिज, ज्या ब्रिजला 277 प्रवाशांना घेऊन जाणारे मेक्सिकन नौदलाचे जहाज हे बघा धडकले आहे. नववा प्रश्न आहे, राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरणाच्या कार्यकारी अधिकारीपदी कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर पर्याय क न्यायमूर्ती सूर्यकांत यांची राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण कार्यकारी अधिकारीपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. दहावा प्रश्न आहे, स्मृती मानधनाने ICC महिला वनडे क्रमवारीत कितवे स्थान हे पटकावलेले आहे? याचं योग्य उत्तर असणार आहे पर्याय ब दुसरे. दुसरे स्थान पटकावलेले आहे स्मृती मानधनाने ICC महिला वनडे क्रमवारीमध्ये. पुढचा 11वा प्रश्न आहे, क्रेट द्वीप हे कोणत्या देशातील आहे ज्या ठिकाणी नुकतंच भूकंप झालेला आहे? तर पर्याय ड ग्रीस. ग्रीस या देशामध्ये बघा क्रेट द्वीप ज्यामध्ये नुकतंच भूकंप झालेला आहे.
12वा प्रश्न आहे, भारताने कोणत्या देशाच्या राजनैतिक प्रतिनिधीला पर्सन नॉन ग्रेटाने घोषित केलेले आहे? तर पर्याय क पाकिस्तान. भारताने पाकिस्तान देशाच्या राजनैतिक प्रतिनिधीला पर्सना नॉन ग्रेटा म्हणून घोषित केलेले आहे. 13वा प्रश्न आहे, भारतीय इंटरनेट अँड मोबाईल संघाच्या चेअरमनपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर पर्याय अ MN Srinivasu यांची भारतीय इंटरनेट अँड मोबाईल संघाच्या चेअरमनपदी नियुक्ती करण्यात आलेली आहे. 14 प्रश्न आहे, ग्लोबल मिथेन ट्रॅकर रिपोर्ट 2025 हा कोणाद्वारे जाहीर करण्यात आलेला आहे? तर पर्याय ब आंतरराष्ट्रीय ऊर्जा एजन्सीद्वारे ग्लोबल मिथेन ट्रॅकर रिपोर्ट 2025 हा नुकतंच जाहीर करण्यात आलेला आहे. 15 प्रश्न आहे, UP आग्रेस आणि AI Pragya हे दोन्ही प्रोग्राम कोणत्या राज्यात सुरू करण्यात आले? तर पर्याय ड उत्तर प्रदेश या राज्यामध्ये सुरू करण्यात आलेले आहे UP आग्रेस आणि AI Pragya हे दोन्ही प्रोग्राम, लक्षात ठेवायचं आहे. 16वा प्रश्न आहे, कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक 1151 दिवस अष्टपैलू क्रमवारीत अव्वल स्थानावर राहण्याचा विक्रम हा कोणी केलेला आहे? तर भारताचा अष्टपैलू खेळाडू रवींद्र जडेजा, तर याने हा विक्रम केला आहे, जो कसोटी क्रिकेटमध्ये सर्वाधिक 1151 दिवस अष्टपैलू क्रमवारीमध्ये प्रथम स्थानावर राहण्याचा याने विक्रम केलेला आहे. मित्रांनो, अशा प्रकारे महत्त्वाचे 16 चालू घडामोडीचे प्रश्न या ठिकाणी आपण कव्हर केलेले, जे पोलीस भरती तसेच इतर ज्या काही सरळ भरत्या असतात तर त्यासाठी ते आवश्यक असतील. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगायचा आहे. व्हिडिओ आवडला असेल तर मित्रांसोबत शेअर देखील करायचा आहे, व्हिडिओला लाईक देखील, तसेच टेलिग्राम आणि आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब देखील करायचं आहे. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.